राजकारणात जोर धरत असलेलं पुणे मुंढवा जमीन खरेदी प्रकरण अजितदादांच्या निधनानंतर पुन्हा एकदा आता चर्चेत आलंय. पुण्यातील मुंढवा जमीन खरेदी प्रकरणात दिवंगत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र Parth Pawar यांना दिलासा मिळण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. या व्यवहारात Parth Pawar यांचा थेट सहभाग नसल्याचं खारगे समितीच्या अहवालात नमूद करण्यात आलंय. मात्र एकीकडे असलं तरी दुसरीकडे बावनकुळेंनी वेगळीच प्रतिक्रिया दिली आहे, ज्याने या संदर्भातील संभ्रम आणखीनच वाढलाय. त्यामुळे खारगे समितीच्या अहवालात नेमकं काय लिहिलंय आणि बावनकुळेंनी या संदर्भात काय म्हटलंय याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान चॅनलवर नवे आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब तर कराच, त्यासोबतच आमचं नवं व्हॉट्सअप चॅनलही सुरू झालंय, त्यात तुम्हाला सगळ्या अपडेट्स, दिवसभरातील सर्व व्हिडिओजच्या लिंक्स आणि बातम्या एकत्र पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे आम्हाला व्हॉट्सअपवरही फॉलो करायला विसरू नका, ज्याची लिंक तुम्हाला बायोमध्ये मिळेल. विषयाला लगेचच सुरुवात करूयात. हे नेमकं प्रकरण काय आहे ते थोडक्यात सांगते. पुण्यातील मुंढवा कोरेगाव पार्क परिसरातील सुमारे चाळीस एकर जमिनीच्या विक्रीवरून हे संपूर्ण प्रकरण उभं राहिलंय. बाजारभावानुसार जवळपास अठराशे कोटी रुपयांची किंमत असलेली ही जमीन फक्त तीनशे कोटी रुपयांना विकली गेल्याचा आरोप करण्यात आला असून त्यामुळे मोठा वाद निर्माण झाला. ही जमीन काही महिन्यांपूर्वी Parth Pawar यांची भागीदारी असलेल्या अमेडिया कंपनीने खरेदी केली होती. मात्र नंतर झालेल्या या व्यवहारावर संशय व्यक्त करण्यात आला होता. आता या प्रकरणातील मुख्य आरोपी शीतल तेजवानी हिच्या विरुद्ध पोलिसांनी न्यायालयात अठराशे शहाऐंशी पानाचं विस्तृत दोषारोप पत्र म्हणजेच चार्जशीट दाखल केलाय. विशेष म्हणजे या प्रकरणात दिग्विजय पाटील आणि Parth Pawar यांची नावं आरोपपत्रामध्ये समाविष्ट करण्यात आलेली नाहीयेत. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी Parth Pawar यांना दिलासा मिळालाय असं म्हटलं जात आहे. दरम्यान सरकारने याची चौकशीसाठी एक समिती नेमली आहे. वरिष्ठ अधिकारी विकास खारगे यांच्या नेतृत्वाखालील पाच सदस्यांची खारगे समिती. या समितीला सुरुवातीला डिसेंबर पर्यंत अहवाल सादर करायचा होता, पण दोन वेळा मुदतवाढ मिळाली. प्रथम जानेवारी पर्यंत, नंतर फेब्रुवारी पर्यंत आणि आता पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंतच्या अपडेटनुसार समितीने प्राथमिक अहवाल सादर केलाय, ज्यात Parth Pawar यांचा थेट सहभाग नसल्याचं म्हटलं गेलंय. खारगे समितीच्या प्राथमिक अहवालात नेमकं काय आहे तर आजपर्यंतच्या अपडेटनुसार हा अहवाल सांगतो की या व्यवहारात Parth Pawar यांचं नाव, सही किंवा थेट भूमिका कुठेच सापडली नाहीये, त्यामुळे ते निर्दोष ठरतात. मात्र अमेडिया कंपनीचे संचालक दिग्विजय पाटील, जे Parth Pawar यांचे बिझनेस पार्टनर आहेत आणि नातेवाईकही आहेत, आणि जमीन विकणारी शीतल तेजवानी आणि संबंधित नोंदणी अधिकारी यांना दोषी ठरवलं गेलंय.
तसेच समितीची मुदत येत्या सहा तारखेला संपणार असून अंतिम अहवाल सादर करण्यासाठी आणखीन एका आठवड्याची मुदतवाढ मागण्याचा निर्णय समितीने घेतलाय. निवडणुका आणि महापौर निवडणुकीमुळे समितीचे सदस्य व्यस्त असल्याने अंतिम चर्चा आणि निर्णयासाठी शेवटची बैठक आवश्यक असल्याचं कारण यामागे देण्यात आलंय. त्यामुळे अर्ध्या अपडेटनुसार जरी Parth Pawar यांना दिलासा मिळणार असल्यासारखं वाटत असलं तरी अंतिम अहवालात काय माहिती समोर येते हेही बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. याच प्रकरणासंदर्भात भाजपचे नेते Chandrashekhar Bawankule म्हणतात की पार्थ पवारांना अजूनही क्लीन चिट मिळालेली नाहीये. त्यांना मिळालेल्या क्लीन चिटची बातमी खोटी आहे. खारगे समितीचा अहवाल अजूनही पूर्णपणे सादर नाहीये, त्यामुळे अंतिम अहवाल येईपर्यंत थांबा, अशी प्रतिक्रिया Chandrashekhar Bawankule यांनी दिली आहे. त्यामुळे जरी आता खारगे समितीच्या अर्धवट समोर आलेल्या अहवालानुसार पार्थ पवारांना मोठा दिलासा मिळाला असल्यासारखं वाटत असलं तरी खारगे समितीचा महत्त्वाचा अंतिम अहवाल सादर झाल्याशिवाय या प्रकरणाची स्पष्टता कळणार नाही. त्यामुळे खरंच Parth पवारांना क्लीन चिट मिळेल का आणि यानंतर आता पुढे काय कारवाई होईल हेही बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही या प्रकरणाकडे कसं पाहताय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.